Thane Raigad या दोन जिल्ह्यांना जोडणाऱ्या उल्हास नदीवरील काराव वांगणी पाषाणे या मोठ्या पुलाचे बांधकाम पूर्णत्वास येऊन लवकरच त्याचे लोकार्पण केले जाणार आहे. दरम्यान 6 जुलै रोजी झालेल्या मुसळधार पावसानंतर या नवीन पुलाच्या दोन्ही बाजूकडील रस्त्याचा भराव खचला होता. त्याचप्रमाणे पुलाच्या बांधकामाबाबत काही त्रुटी देखील आढळून आल्या होत्या. याबाबत वृत्त मराठीने अनेक वेळा बातमीच्या माध्यमातून पाठपुरावा केला. 26 सप्टेंबर रोजी बातमी प्रसारित करण्यात आली होती. त्यानंतर आता ठेकेदाराकडून पुलाच्या बांधकामात असलेल्या त्रुटी सुधारण्यासाठी काम सुरू करण्यात आलंय. वृत्त मराठीने केलेल्या पाठपुराव्याला यश आलं असून या नवीन पुलाच्या बांधकामातील त्रुटी ठेकेदाराकडून सुधारल्या जात आहेत. सध्या या पुलाचे काम पूर्णत्वास येत असून पुलावर डांबरीकरण केलं जात आहे. त्याचप्रमाणे पुलाच्या दोन्ही बाजूकडील रस्त्याचा खचलेला भराव पुन्हा रोलरने दाबून त्यावर देखील डांबरीकरण केले जात आहे. इतकंच नव्हे तर या पुलाची रंगरंगोटी देखील केली जाते. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी प्रशांत कुमार मानकर यांनी ठेकेदाराला वेळीच काम करून देण्याची नोटीस बजावल्यानंतर ठेकेदाराने देखील हे काम पूर्ण केलंय. हे काम पूर्ण झाल्यानंतर 6 ऑक्टोबर रोजी उल्हास नदीवरील या काराव पाषाणे वांगणी नवीन पुलाचे लोकार्पण आमदार किसन कथोरे यांच्या उपस्थितीत केले जाणार आहे. दरम्यान उल्हास नदीवरील जुना पूल हा नादुरुस्त होत चालला असून यावरून होणारी वाहतूक ही धोकादायक ठरू शकते. याच अनुषंगाने या नवीन पुलाची गरज लक्षात घेता आमदार किसन कथोरे यांच्या पाठपुराव्यानंतर पुलासाठी भरघोस निधी उपलब्ध करून देण्यात आला. त्यानंतर ठेकेदाराने जलदगतीने काम करून अवघ्या 7 महिन्यात या पुलाचे बांधकाम पूर्ण करून हा पूल वाहतुकीसाठी खुला करण्यात येणार आहे. या पुलामुळे वांगणी आणि परिसरातील अनेक गावातील नागरिकांच्या प्रवासातील अडथळे दूर होऊन प्रवास सुखकर होणार आहे. अरुण बैकर, वृत्त मराठी, वांगणी.
Like, comment, share and subscribe.